काहीच नाही मनात. मराठ्यांचे ठरलेल्या मागण्या ते द्या, एवढंच मनात आहे आमच्या, बाकी काय
जे आपलं देशमुख कुटुंब आहे बीडचं, ते सुद्धा उपोषणामध्ये येणार आहे आज इथे भेट देण्यासाठी. उपोषणात सुद्धा सहभागी होऊ शकते अशी चर्चा आहे.
नाही. सहभागी होण्याची आवश्यकता नाही. ती ती आहे समाज आहे लढायला, ते खूप दुःखात येतं, त्यांनी सहभागी होण्याची आवश्यकता नाही. सहभागी झालेले उपोषण करते यांच्या जीवाला धोका होऊ नये म्हणून यांना मी विनंती करणार आहे की तुम्ही उपोषण सोडा. माझ्या शरीर वयाला गेलंय, खराब झालंय. या मराठ्यांच्या पोराचं शरीर उपोषण करून खराब व्हायला नको म्हणून सामूहिक उपोषण पोरं करतायत, यांनाच मी सोडा म्हणून सांगणार आहे. तुमच्या शरीराचं नको वाटोळं करायला, माझ्या तर शरीराचं झालंय, मी आहे लढायला तुम्ही. मी यांनाच आज विनंती करणार आहे की इथं बसलेल्या सगळ्या बांधवांनी उपोषण तुम्ही सोडा, ते बसून राहायला दिसत नाही चालेल, फक्त उपोषण सोडा. त्यांनी करून दाखवलंय ना, सामूहिक उपोषणाला बसा म्हणलं तर समाजाने बसून दाखवलंय ताकदीने. काहीच नाही मनात. मराठ्यांचे ठरलेल्या मागण्या ते द्या, एवढंच मनात आहे आमच्या, बाकी काय
जे आपलं देशमुख कुटुंब आहे बीडचं, ते सुद्धा उपोषणामध्ये येणार आहे आज इथे भेट देण्यासाठी. उपोषणात सुद्धा सहभागी होऊ शकते अशी चर्चा आहे.
नाही. सहभागी होण्याची आवश्यकता नाही. ती ती आहे समाज आहे लढायला, ते खूप दुःखात येतं, त्यांनी सहभागी होण्याची आवश्यकता नाही. सहभागी झालेले उपोषण करते यांच्या जीवाला धोका होऊ नये म्हणून यांना मी विनंती करणार आहे की तुम्ही उपोषण सोडा. माझ्या शरीर वयाला गेलंय, खराब झालंय. या मराठ्यांच्या पोराचं शरीर उपोषण करून खराब व्हायला नको म्हणून सामूहिक उपोषण पोरं करतायत, यांनाच मी सोडा म्हणून सांगणार आहे. तुमच्या शरीराचं नको वाटोळं करायला, माझ्या तर शरीराचं झालंय, मी आहे लढायला तुम्ही. मी यांनाच आज विनंती करणार आहे की इथं बसलेल्या सगळ्या बांधवांनी उपोषण तुम्ही सोडा, ते बसून राहायला दिसत नाही चालेल, फक्त उपोषण सोडा. त्यांनी करून दाखवलंय ना, सामूहिक उपोषणाला बसा म्हणलं तर समाजाने बसून दाखवलंय ताकदीने.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.